ब्राह्मण सभा करवीर आणि श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकतर्फे आयोजित तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती व्याख्यानमालेत आज ए आय तज्ज्ञ डॉक्टर अमेय पांगारकर यांनी ए आयची क्रांती आणि सायबर सुरक्षा याविषयी मार्गदर्शन केलं. ए आयमुळं माणूस आळशी बनत असला तरी एकविसाव्या शतकात सर्वांनाच या तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा लागेल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती रौप्य महोत्सवी व्याख्यानमालेचं आयोजन ब्राह्मण सभा करवीर आणि श्री महालक्ष्मी बँकेतर्फे करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान संपादक श्रीरंग गायकवाड यांनी भूषवलं. सभेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक आंबार्डेकर यांच्या हस्ते डॉक्टर अमेय पांगारकर यांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर माधव पाटणकर यांनी पांगारकर यांची प्रकट मुलाखत घेतली. डॉक्टर पांगारकर यांनी अत्यंत सोप्या भाषेत ए आय तंत्रज्ञानाची माहिती देत या तंत्रज्ञानामुळं माणूस आळशी होत असला तरी तंत्रज्ञान थांबणार नाही, त्यामुळे त्याचा स्वीकार करणंच गरजेचं असल्याचं सांगितलं. ए आयमुळं नोकऱ्या जाण्याची भीती असताना प्रत्यक्षात या तंत्रज्ञानामुळं तिप्पट नोकरीच्या संधी निर्माण झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. मानवी बुद्धीने केलेले कामच नेहमी श्रेष्ठ असल्याचे मत व्यक्त करत त्यांनी ए आयचा योग्य वापर करण्याचं आवाहन केलं. या व्याख्यानासाठी मंगलधाम श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच पांगारकर यांच्या पुस्तकांची मोठ्या प्रमाणावर विक्री झाली.